दुधाचं कोणतंही ड्रिंक बनवायचं झालं तर दूध आटवावं लागतं, पण आज दूध न आटवता अगदी 2 मिनिटांमध्ये कशाप्रकारे milkshake बनवला जातो ते आपण पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये एक हेल्दी ड्रिंक म्हणून हे custard milkshake अगदी परफेक्ट आहे. हाय फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि स्वागत आहे तुमचं Gresika Spicesमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे मिक्सरचं जार घेतलंय. यामध्ये मी घालत आहे पाव कप साखर. तुम्ही इथे एखादी वाटी किंवा बाउल याचा वापर करून मोजू शकता. त्याच कपने मी इथे घेतले व्हॅनिला फ्लेवरची custard powder. आता मी इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेत. 2 चमचे काजू, 2 चमचे बदाम आणि 1 चमचा पिस्ता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. आता हे सुद्धा मी या मिक्सरच्या जारमध्ये घालते. याला झाकण लावून याची मस्त अशी पावडर करून घेते. हे पहा, अशा प्रकारे याची फाईन पावडर बनवून घ्यायची आहे. ही पावडर मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. यामध्ये मी थोडे चॉप केलेले ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालते आणि हे सर्व चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे आपलं custard milkshake बनवण्यासाठीचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. गॅसवर मी पातेलं ठेवलं आणि यामध्ये मी घालत आहे 1 लिटर दूध. तुम्ही जर ग्लासने मोजाय गेलात तर एक 4 ग्लास हे दूध होईल. हे दूध गरम करण्याआधी यातले एक 2 चमचे दूध मी बाजूला काढून घेते. आता आपण जे हे दूध घेतलंय याला छान उकळी काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. आता मी गॅसचा फ्लेम एकदम लो करते. मघाशी आपण जे दूध बाजूला काढून घेतलं होतं त्यामध्ये आपण जे प्रीमिक्स तयार करून घेतले ते घालून घ्यायचं आहे. मी इथे 8 चमचे प्रीमिक्स या दुधामध्ये घालत आहे, म्हणजे 1 ग्लाससाठी 2 चमचे अशा प्रकारे मी इथे मेजरमेंट घेतलंय. प्रीमिक्स घालून व्यवस्थित हलवायचं आहे आणि त्यामधल्या सगळ्या गुठळ्या काढून घ्यायचेत. आता यामध्ये एक 2-3 काड्या मी केशर घातलेत आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घेते. आता हे उरलेलं प्रीमिक्स काचेच्या भरणीमध्ये भरून तुम्ही आरामात 1-2 आठवडे स्टोअर करू शकता. म्हणजे कधीही अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्हाला milkshake करून पिता येईल. आता आपण जी तयार केलेली स्लरी आहे ती या उकळत्या दुधामध्ये घालायची आहे. प्रीमिक्स घातल्यानंतर लगेचच दूध ढवळायला चालू करा, जेणेकरून याच्या गुठळ्या होणार नाहीत. प्रीमिक्समध्ये ऑलरेडी साखर ॲड केलेली आहे, पण तुम्हाला जर जास्त गोडवा हवा असेल तर तुम्ही इथे अजून एक 2-3 चमचे साखर घालू शकता. 1 मिनिटभर झालेला आहे आणि दुधाला दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे.
दुधाला जास्तच दाटसरपणासुद्धा आणायचा नाही आहे. 3 मिनिटं झालेली आहेत आणि मी इथे गॅस बंद केलेला आहे, कारण दूध थंड झाल्यानंतर अजून थोडा दाटसरपणा याला येतो. आता हे दूध थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवून देते. आता दूध छान थंड झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता दुधाला छान कलरसुद्धा आलाय आणि दूध अजून थोडं दाटसर झालंय. या मिल्कशेकला आता एक ट्विस्ट देऊया. त्यासाठी मी यामध्ये घालत आहे 1 चमचा गुलकंद आणि 2 चमचे गुलाबजल. याने या मिल्कशेकला खूप छान टेस्ट येते. सोबतच यामध्ये मी घालत आहे 5 ते 6 आईस क्यूब्स, कारण हे milkshake एकदम थंडगार पिण्यामध्ये एक वेगळीच मजा आहे. आता हे सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम क्रीमी, हेल्दी आणि टेस्टी milkshake तयार झालेला आहे. आता मी हे एका ग्लासमध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता दूध न आटवता सुद्धा दुधाला किती छान दाटसरपणा आलेला आहे आणि आपला milkshake एकदम क्रीमी बनलेला आहे. सोबतच या उन्हाळ्यामध्ये हे एक हेल्दी ड्रिंकसुद्धा आहे. याला गार्निश करण्यासाठी मी यावरती घालते चॉप केलेले बदाम आणि टुटी फ्रुटी. तर तुम्ही सुद्धा हा पटकन बनणारा थंडगार milkshake नक्की करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. ओके, आता भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.